सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष श्री बाळराजे पाटील आवारे, आमचे मार्गदर्शक, आमचे म्हणण्यापेक्षा समस्त मराठवाड्याचे मार्गदर्शक असे आमचे बाळराजे पाटील आवारे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चालू केलेला लढा हा एक एका गावचा प्रश्न नसून आजूबाजूच्या समस्त खेड्यांचा हा प्रश्न. आज या प्रश्नाची दखल घेण्यासाठी प्रत्येक जण इथे येतोय. का तर आपले प्रदेशाध्यक्ष राजश्रीताई राठोड हे आज इथं आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. पण साडी मंत्रालयात टाचणी पडली तर त्याची दखल घेतली जाते, पण पाच दिवसापासून माझी माय माऊली इथं उपोषणासाठी बसलेली आहे, पण याची दखल घेतली जात नाही. हे का? आज सगळ्याला माहिती की एका गावाचा प्रश्न नाही, पण तरीही कोणत्याच नेत्याला वेळ नाही की इथं येऊन विचारपूस करण्याची किंवा मग याचा आतापर्यंत झालेले सर्व उठाव बीडमधून झालेले तुम्हाला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. पण आज मी इथं सांगतोय, मी आज नांदेडचा जिल्हाध्यक्ष या नात्याने तुम्हाला सांगतोय, जर महसूल मंत्री संजयजी राठोड साहेबांनी येत्या एका दिवसामध्ये जर ही मंजुरी नाही दिली तर नांदेडमधून एक हजार कार्यकर्ते घेऊन जाऊन आम्ही त्यांचा गेट पड बसणार आहे. एवढंच मी तुम्हाला इथं शब्दरूपी पाठिंबा देऊन फक्त आता तुम्ही उद्याचा दिवस आहे वाट बघायची, परवा दिवशी नांदेडचे कार्यकर्ते इथं जाणार म्हणजे जाणार. जय जिजाऊ, जय शिवराय.